आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचे मार्गदर्शन. बालविवाह करणे कायद्याने गुन्हा असल्याचे सांगितले. कामार्ली हेटवणे जलसंपादन वसाहत येथील वरवणे आश्रम शाळा येथे रायगड जिल्हा पोलीस व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण यांच्या संयुक्त विद्यमाने प्रेरणा कार्यक्रमातून आदिवासी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
पोलीस अधीक्षकचा चार्ज घेतले घेतले एक दोन महिन्यात माझे काही गोष्ट लक्षात आली होती की रायगड बाहेरून जर कोणी व्यक्ती बघितला तर खूप एक औद्योगिक दृष्टिकोनातून प्रगतिशील जिल्हा म्हणून ओळखला जातो आहे. आपले जिल्ह्याची जर पर कॅपिटा इन्कम म्हणजे किती आय उपजीविका आहे असं काढलं तर ते खूप हाय आहे, खूप मोठी आहे. पण सोबतच असे बरेच आपले भाग आहे जिथे आजही बालविवाह चे प्रकरण होत आहे, जिथे मुली कमी वयात गर्भवती होतात, जिथले मुले त्यांचं पूर्ण शिक्षण होत नाही आणि ते गुन्हेगारीचे पथवरती जातात. तर हे समोर बघून आपल्याला असं वाटलं होतं की काहीतरी एक करण्याची गरज आहे, आदिवासी समाजसोबत घेऊन काय करण्याची गरज आहे. त्या अनुषंगाने जसं यांनी सांगितलं की पेनवरूनच आपल्याला प्रेरणा मिळालेली होती, हे प्रेरणा उपक्रमची हटवणेमध्ये आपण एक छोटा इंटरॅक्शन ठेवला होता. तर तिथून मला दोन गोष्ट महत्त्वाची लक्षात आली होती. एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे मुलांनी शाळेत जाणं. एकदा कुठलाही मुला किंवा मुलगी शाळेत गेले मग सर्व सुरू होते, लसीकरण सुरू होते, त्यांचे मिड डे मील सुरू होते, त्यांना बुक्स भेटणार आहे, त्यांच्या हे बघितलं जाणार आहे, लक्ष दिलं जाणार आहे की ते सुट्टी घेत आहे किंवा शाळेत येत आहे किंवा कसं. तर मी तुम्ही सर्व मुले जे इथे बसलेले आहात आणि तुमच्या आईवडिलांना खरं तर खल आईवडिलांचा खरं तर कौतुक करते की त्यांनी हे.